मुलुंडमध्ये पोलिसांनी बेटी बचाव बेटी पढाव रॅली काढत नारा दिला. मुंबई पोलीस बेटी बचाव बेटी पढाव या अंतर्गत सातत्याने काम करत आहेत. यामुळे आज मुलुंड पोलीस ठाण्याच्या वतीने परिसरात बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी महिला व पुरुष पोलीस अधिकारी, कर्मचारी या रॅलीत सहभागी झाले होते. या दरम्यान पोलिसांनी बेटी बचाव बेटी पढाव असा नारा देखील दिला.
मुलगी शिकली, प्रगती झाली. मुलगी शिकली, प्रगती झाली. स्त्री भ्रूण हत्या पाप आहे. स्त्री भ्रूण हत्या पाप आहे. मुलगी शिकली, मुलगी शिकली. बेटी बचाव, बेटी बचाव.
अ, मुंबई पोलीस जे आहे या बेटी बचाव बेटी पढाव या अंदा या अंतर्गत जे आहे सातत्यानं काम करत आहे आणि यावर्षी जो आहे सात हे दहावं वर्ष आहे. अ, आणि या अनुषंगानं जो काम करतं तर याची जास्तीत जास्त प्रचार करण्यासाठी आज परिमंडळामध्ये सर्वच पोलीस स्टेशनमध्ये रॅली काढण्यात येत आहे. त्या अनुषंगानं ही बाईक रॅली अ, त्यात अ, मोठ्या संख्येनं महिला पोलीस अंमलदार, अधिकारी अंमलदार सामील आहेत. ही रॅली अ, बेटी बचाव बेटी पढाव याला अ, प्रमोट करण्यासाठी पोलिसातर्फे काढण्यात येत आहे.
बेटी बचाव, बेटी पढाओ. बेटी बचाव.